Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
तानाजी शेठ बागल यांचा शेखरभाऊ गोरे गटात प्रवेश. कातर खटाव येथील माजी सरपंच तानाजी शेठ बागल यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष शेखरभाऊ गोरे गटात प्रवेश केला. कातर खटाव इथे त्यांच्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत बहुतांश विकास कामं बागल यांनी स्वखर्चाने केली आहेत. अनेक मागासवर्गीय कुटुंबांना घर बांधणे, व्यवसाय, गावातील सुशोभीकरण आदी विकास कामांबरोबरच सामाजिक कार्यातही त्यांचा सक्रिय सहभाग असल्याने जनतेमधील युवा नेता अशी ओळख निर्माण झाली आहे. कुळकजाई येथील शेखरभाऊ गोरेंच्या संपर्क कार्यालयात तानाजी शेठ यांनी शेखरभाऊ गोरेंच्या हस्ते शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केला. बागल यांच्या प्रवेशाने पक्षाला कातर खटाव विभागात निश्चितच ताकद मिळणार आहे. Bureau report, Lokrashtra.